हाय मैत्रिणींनो, मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला मिरचीपासनं भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही स्टार्टरसाठी सुद्धा करू शकता किंवा कधी वरण भात केला तर तोंडी लावायला सुद्धा आपण ही रेसिपी करू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही कट करून घ्या. कट केल्यानंतर आपल्याला सुरीच्या साहाय्याने त्याच्या आतमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच पद्धतीने आपल्याला सर्व मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईकसुद्धा करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर इथे माझ्या सर्व मिरच्या कट करून झालेल्या आहे, पाहू शकता तुम्ही. तर मिरच्या कट झाल्यानंतर आपल्याला स्टफिंगची तयारी करायची आहे. तर इथे मी 2 बटाटे उकडलेले घेतलेले होते, तर आपल्याला ते मॅश करून घ्यायचे आहेत. तर इथे मी बटाटे मॅश करून घेते. बटाटे मॅश केल्यानंतर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत त्याच्यामध्ये. तर चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडर वापरली तरी काही हरकत नाही. तर चाट मसाला घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा छोटा गरम मसाला घालायचा आहे. 1 चमचा छोटा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची आणि 1 चमचा आपल्याला धना पावडर घालायची आणि कोथिंबीर घालायची आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर जे आपण मिरची कट केली होती त्या मिरचीमध्ये आपल्याला ते स्टफिंग भरायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका. एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, खूप भन्नाट अशी रेसिपी आहे. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला मिरची भरून घ्यायची आहे. खूप व्यवस्थित भरायची गच्च की म्हणजे मिरची व्यवस्थित खायलासुद्धा खूप सुरेख लागते. तर थोडीशी साईडनेसुद्धा प्रेस करायची, म्हणजे ते बटाट्याचं सारण आहे ते व्यवस्थित बसतं मिरचीमध्ये. तर इथे मी मिरच्या सर्व भरून घेते. तर पाहू शकता तुम्ही इथं माझ्या सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत, खूप व्यवस्थित झालेल्या आहेत, जेणेकरून सारण त्याच्यामधलं बाहेर येणार नाही. तर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला अगदी छोटे चमचे तेल घालायचे. तेल घातल्यानंतर आपण जी मिरची भरली होती ती आपल्याला पॅनमध्ये ठेवून घ्यायची आहे. ह्या रेसिपीला खूप जास्त तेल नाही लागत, अगदी छोटे 2 चमचे तेल लागलेलं आहे. तर आपण पॅनमध्ये मिरची ठेवल्यानंतर वरती थोडंसं तेल सोडायचं आहे. तेल सोडल्यानंतर आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे.
झाकण ठेवल्यानंतर पाहायचं आहे आपल्याला, एका साईडने मिरची छान खरपूस भाजल्या गेलेली आहे. तर आपल्याला इथे सर्व मिरच्या पलटी करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व मिरच्या पलटी करून घेते. खूपच भारी लागते. तुम्ही स्टार्टरसाठी करा किंवा तोंडी लावायलासाठी वरण भात कधी केला तर नक्की रेसिपी करून पहा आणि मला व्हिडिओ आवडला तर नक्की एक कमेंट करूनसुद्धा सांगा. तर एका साईडने छान खरपूस अशी भाजली गेल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायची आहे. तर इथे मी झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं खरपूस मिरची भाजून घेते. तर दोन्ही साईडनी छान मिरची व्यवस्थित भाजल्या गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर मी पलटी करून घेते. पलटी करून घेतल्यानंतर छान अशी मस्त दिसतीये. तुम्हाला वरतून जर ओलं खोबरं घालायचं असेल तर घालू शकता, खूपच सुरेख लागते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये.